नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या क्रिएटिव्ह डिझाईन्समध्ये. आज आपण पाहणार आहोत husband birthday special photo cake designs. आपल्या नवऱ्याच्या वाढदिवसाला खास बनवण्यासाठी या डिझाईन्स नक्की उपयोगी ठरतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, क्लासिक केक. ही आहे एक सुंदर क्लासिक फोटो केक डिझाईन्स. साधेपणा आणि इलिगन्स एकत्र आणणारा हा केक आपल्या नवऱ्याच्या वाढदिवसासाठी परफेक्ट आहे. नंबर दोन, heart shape cake. प्रेमाने भरलेला हा हार्ट शेप फोटो केक आपल्या हसबंडला सरप्राईज देण्यासाठी हा एकदम बेस्ट पर्याय ठरेल. नंबर तीन, थीम केक. जसं की जर आपल्या नवऱ्याला क्रिकेट, बाईक किंवा ट्रॅव्हलिंगची आवड असेल तर अशा थीम फोटो केक डिझाईन्स देखील तुम्ही निवडू शकता. हे खूप पर्सनलाइज गिफ्ट ठरेल. नंबर चार, multi tier cake with multiple couples photo. खूप खास से सेलिब्रेशनसाठी मल्टी टायर फोटो केक एकदम आकर्षक दिसतो. आपल्या नात्याचा गोड आठवणी यात कैद करता येतात. नंबर पाच, फनी कार्टून स्टाईल केक. जर सरप्राईजमध्ये थोडं मस्ती आणि फन हवा असेल तर अशा कार्टून्स किंवा funny style photo cake designs देखील जबरदस्त वाटतात.
तर मंडळी, हे होते काही best husband birthday photo cake designs. तुम्हाला कोणते डिझाईन्स जास्त आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.